तर झेन झी आंदोलकांनी आता शांत व्हावं असं आवाहन बालेन शाह यांनी केलेलं आहे. बालेन शाह यांनी आंदोलकांना शांत होण्याचं आवाहन केलेलं आहे. या आवाहनाला आता कसा प्रतिसाद मिळतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पंतप्रधान पदाचे संभाव्य उमेदवार म्हणून बालेन शाह यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि आता त्यांनी आंदोलकांना शांत होण्याचं आवाहन केलं आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे यांच्याकडून. सोमेश, बालेन शाह यांनी आता हे जाहीर आवाहन केलेलं आहे आंदोलकांना, काय प्रतिसाद मिळू शकतो, काय अपडेट्स आहेत याबाबत?
याविषयी आता बालेन शाह यांनी म्हटलंय की सर्वांनी आता शांतता राखावी, कारण देशाचं नुकसान होईल आणि देशाचं नुकसान होईल त्यामुळे आपलंच नुकसान होईल, त्यामुळे आता सर्वांनी आपापल्या घरी जावं. तर यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे बालेन शाह यांनी एक प्रकारे या संपूर्ण आंदोलनानंतर भविष्यातील नेतृत्व म्हणून आणि एक लोकप्रिय नेता म्हणून त्यांचं स्थान हे त्यांचा खुंटा मजबूत करून घ्यायला सुरुवात केली आणि त्याचवेळी ते आता पुन्हा एकदा देशामध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने देखील सर्वांना आवाहन करतायत की शांतता राखावी म्हणून, आणि जेणेकरून भविष्यातील सत्ता स्थापना आणि अंतरिम सरकारची स्थापना या प्रक्रिया सुलभ होऊ शकतील.
हो, निश्चित. धन्यवाद सोमेश या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.